गाडी बघा कशी प्रकारे झोपली जाते. आज प्रत्येकाला लोकांच्या मनातील जोडी, दोघांचं स्पीड ही तसंच, बकासूर आणि बलमा.
ए ताप आहे खाली.
लोकांना अडवायला लागते अशी दोन महाराष्ट्रातील बैल मित्रांनो. एक साताऱ्याची शान आणि दुसरी मुळशीची शान, बकासूर आणि बलमा. आणि महाराष्ट्रातील एक नामवंत ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. बैलांना धरायसाठी कशी सुरक्षा करायला लागते बघा. चारी बाजूनं मालकानं कडं केलंय तेव्हा बैल आज झुंपली जातात. ही बैलांची प्रसिद्धी असते.